स्वप्नील अण्णा जाधव युवा मंचच्या वतीने एक दिवसीय धरणे आंदोलन. दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी उपजिल्हाधिकारी कार्यालय उदगीर समोर स्वप्नील अण्णा जाधव युवा मंच यांच्या वतीने एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले.
या दिवशी उदगीर उप उपविभागीय अधिकारी कार्यालयापुढं एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आलं. या धरणे आंदोलनाची मागणी अशी आहे की औसा लातूर रोडवरील भीषण अपघात ट्रॅव्हलचा झाला होता, त्याच्यामध्ये दोन व्यक्ती मयत झाले, एक बिदरचे होते आणि एक उदगीरचे होते व त्या अपघातामध्ये बरेचसे लोकांना दुखापत झाली आणि शासनानं प्रशासनानं त्यांची कुठलीच काळजी न घेतल्यामुळं आणि प्रशासनानं त्यांना कुठलीही मदत न केल्यामुळं आज प्रशासनाच्या प्रशासनाच्या दारी आज दाद मागण्यासाठी त्यांची बायको आणि मयत व्यक्तीची बायको व त्यांचे दोन लहान मुलं आज धरणे आंदोलनाला इथं बसले आहेत. प्रशासनाला मला एवढीच विनंती करायची आहे की देशभरामध्ये जर अपघात होत असतील तर त्या अपघाताला आळा घालायचं काम प्रशासनाचं आहे. त्या दुःखित पीडित लोकांना भेटायचं काम प्रशासनाचं आहे आणि ह्या प्रशासनाने त्या पीडित लोकांची भेट घ्यावी आणि त्यांना मदत कर.
दिनांक पंचवीस मे दोन हजार पंचवीस रोजी औसा ते तुळजापूर मार्गावर ट्रॅव्हल्सचा भीषण अपघात झाला होता. यामध्ये गोपाळ विठ्ठल लांडगे यांचा लातूर येथे उपचारादरम्यान मृत्यू झाला. शासनाकडून मृत्यू झालेल्या कुटुंबियांना कसल्याच प्रकारची मदत झाली नाही. अहमदाबाद येथे विमान अपघातामध्ये मृत्यू झालेल्या व्यक्तींच्या कुटुंबियांना एक कोटीची मदत करण्यात आली. पुणे जिल्ह्यातील जेजुरी येथील कार व जीपाच्या अपघातामध्ये मृत्यू झालेल्या व्यक्तीच्या कुटुंबियांना दोन दोन लाख रुपये मदत करण्यात आली, परंतु लातूर जिल्ह्यातील उदगीर येथील लांडगे कुटुंबियांना मदत मिळालेली नाही. मदत मिळावी याकरिता स्वप्नील अण्णा जाधव युवा मंचच्या वतीने एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले.
तुम्हाला शासनाकडून काही मदत मिळावी आतापर्यंत?
पाच दोन हजार एकोणतीस मे.
काय कारण काय आहे की आपल्याला आंदोलनापर्यंत बसा बसायची गरज पडली?
एकोणतीस पाच दोन हजार पंचवीस रोजी हा अपघात जुना ते हौसाच्या दरम्यान घडला, परंतु जे गोपाळ लांडगे आहेत त्यांना.
यावेळी बाबासाहेब सूर्यवंशी, प्रतीक कांबळे, पुंडलिक कांबळे या आदीसह युवा मंचाचे कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. उदगीर प्रतिनिधी यशोदीप सूर्यवंशी.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी या आपल्या लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.
राष्ट्र माझा.
धन्यवाद.